सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी लोक अदालतीसाठी उपस्थित असलेले पी पी पेटकर, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर सोलापूर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, रेवण पाटील, करसंकलन प्रमुख युवराज गाडेकर, नगर सचिव प्रवीण दंतकाळे तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर लोक अदालतीमध्ये मालमत्ता कर विभागाकडून सुमारे आठ हजार पाचशे व भूमी व मालमत्ता विभागाकडील सोळाशे थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांची व गाळेधारकांची प्रकरणे तडजोडीकरता दाखल करण्यात आली होती. दाखल प्रकरण निहाय सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर यांच्यामार्फत संबंधित मिळकतदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसेच महापालिकेच्या परिसरामध्ये लोक अदालतीचे आयोजन करण्यात आल्यामुळे या परिसरात सोलापूर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन या सवलतीचा लाभ घेतला. यावेळी मालमत्ता कर विभागातील व्यक्तींनी एकूण मिळकतदार बाराशे चौतीस एकूण वसूल झालेली असून रक्कम पाच कोटी अठ्ठावीस लाख बत्तीस हजार आठशे बावन्न रुपये सवलतीचा लाभ घेतला आहे. भूमी मालमत्तेकडील सोळाशे पैकी पाचशे सदुसष्ट जणांनी सहभाग घेतला असून सहा कोटी पंच्याण्णव लाख त्रेचाळीस हजार चारशे पंचवीस इतकी रक्कम जमा झाली आहे. लोक अदालतीमध्ये मिळकतदारांच्या थकबाकीतील नोटीस फी, वॉरंट फी, शास्तीची जी रक्कम आहे त्यातील पन्नास टक्के रक्कम महानगरपालिका अधिनियमातील अनुसूची ड प्रकरण आठ कराधान नियमातील नियम एकावन्न नुसार सूट म्हणून देण्यात आली आहे. सबब जास्तीत जास्त मिळकतदारांनी सदर सवलतीचा लाभ आयोजित लोक अदालतीच्या माध्यमातून देण्यात आला आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. ज्या मिळकतदारांना नोटिसा प्राप्त झाल्या नाहीत असे मिळकतदार पन्नास टक्के शास्ती माफीचा लाभ त्या मिळकतदारांनाही देण्यात आला आहे.
अ, माननीय जिल्हा न्यायालय अ, यांच्या वतीनं अ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत अ, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी अ, लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीमध्ये अ, सोलापूर शहरातील सर्व जे मिळकतधारक आहेत आपले मालमत्ता कराचे ते मिळकतधारक आणि अ, महापालिकेच्या गाळ्या मेजर आणि मिनी गाळ्याचे गाळेधारक या सर्वांसाठी आम्ही या अ, लोक अदालतीमध्ये भाग घेतला होता. या लोक अदालतीमध्ये सकाळपासून महापालिका परिसरामध्ये नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या वर्षी महापालिकेनं या लोक अदालतीमध्ये अ, जी शास्ती असते शास्तीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली होती आणि त्या सवलतीचा अनेक नागरिकांनी आतापर्यंत भरभरून लाभ घेतलेला आहे. अजूनही अ, साधारणतः एक तासाहून अधिक वेळ शिल्लक आहे, तरी शहरातील नागरिकांना नम्रपणे मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या लोक अदालतीमध्ये भाग घेण्यासाठी उपस्थित राहावं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.